राशीगाथा या चॅनलवरती तुमचे खूप खूप स्वागत. नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत तूळ राशीचे ऑक्टोबर दोन हजार पंचवीस चे सविस्तर राशी भविष्य. चला तर मग सुरुवात करूया. त्याआधी चॅनेलला सबस्क्राईब करा. ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये तूळ राशीच्या लोकांचे व्यक्तिमत्व खूपच चमकदार होईल. तुमच्या आत्मविश्वासात आणि आकर्षणात वाढ होईल. जे काही निर्णय घ्यायचे आहेत त्यासाठी तुम्ही अधिक ठाम आणि निश्चयशील राहाल. लोक तुमच्याकडे आकर्षित होतील आणि तुमच्या बोलण्यात, वागण्यात एक विशेष प्रभाव दिसेल. तुमचे विचार अधिक स्पष्ट होतील आणि तुम्ही स्वतःच्या क्षमतावर पूर्ण विश्वास ठेवू शकाल. ही एक अशी वेळ आहे ज्यात तुम्ही तुमच्या सामाजिक आणि व्यावसायिक जीवनात सकारात्मक बदल घडवू शकता. या महिन्यात तूळ राशीच्या मित्रांचा स्वभाव जरा सौम्य पण ठाम राहील. सहा ऑक्टोबर नंतर आत्मविश्वास वाढेल. वीस तारखेनंतर मनात थोडा संभ्रम येऊ शकतो, त्यामुळे निर्णय शांतपणे घ्या. ऑक्टोबर महिन्यात आर्थिक प्रगतीची शक्यता खूपच जास्त आहे. शुक्र ग्रहाच्या अनुकूल प्रभावामुळे तुम्हाला नवीन आर्थिक संधी मिळतील. अचानक लाभ किंवा छोट्या गुंतवणुकीतून नफा मिळू शकतो, पण खर्चावर नियंत्रण ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. नऊ आणि अठ्ठावीस ऑक्टोबरला लाभ मिळण्याची शक्यता आहे, पण पंधरा तारखेला खर्च वाढू शकतो. घरात सुखशांती राहील. कुटुंबातील सदस्यांशी संबंध अधिक मजबूत होतील. वादविवाद टाळा आणि शांत संवाद ठेवा. बारा ऑक्टोबरच्या आसपास घरगुती कार्यक्रम किंवा कुटुंबासोबत वेळ जाईल. या महिन्यात तुमचं संवाद कौशल्य सुधारेल आणि लोकांशी बोलताना तुम्ही अधिक प्रभावी आणि समजूतदार दिसाल. वादविवाद टाळा. प्रत्येक गोष्ट संयमाने स्पष्ट करा. पाच व एकवीस तारखेला बोलताना जपून बोला, गैरसमज टाळा. तुम्हाला तुमच्या कामात मेहनत घेण्याची वेळ आली आहे. तुमचे प्रयत्न नेहमीच यश देऊन जातील. कोणत्याही अडचणीला सामोरे जाण्यासाठी तुम्ही पूर्णपणे सक्षम असाल. तुमच्या धाडसामुळे आणि निश्चयामुळे इतर लोक तुमच्यावर विश्वास ठेवतील. सात ते दहा ऑक्टोबर रोजी नवी कामे हाती घेण्यासाठी चांगला काळ आहे. प्रेम किंवा विवाहाच्या बाबतीत अनुकूल परिस्थिती आहे. नवीन ओळखी किंवा नातेवाईकांच्या संपर्कातून प्रेमाचे संबंध आणखी मजबूत होतील. जोडीदाराशी संवाद खुला ठेवा आणि समजूतदारपणा दाखवा. सतरा ऑक्टोबर नंतर नात्यातील तणाव कमी होईल. घराच्या सजावटीसाठी नवीन कल्पना येतील. घरात सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी रंग आणि प्रकाशाचा योग्य वापर करा. चौदा ऑक्टोबरला घरात काहीतरी नवं घेण्याची शक्यता आहे. नवीन वाहन खरेदी करण्याची संधी आहे, पण खर्च करण्याआधी संपूर्ण विचार करा. पंचवीस ऑक्टोबरला वाहनाशी संबंधित खर्च किंवा निर्णय होतील. मानसिक शांततेसाठी ध्यान, योग आणि नियमित व्यायाम खूप महत्वाचे ठरतील. ताणतणाव दूर करण्यासाठी ध्यानाचा नियमित सराव करा.
विद्यार्थ्यांसाठी हा काळ मेहनतीचा आणि यश देणारा आहे. कठोर परिश्रम फळ देईल. नवीन कौशल्य आत्मसात करण्यासाठी उत्तम वेळ आहे. आठ व सत्तावीस ऑक्टोबर रोजी विद्यार्थ्यांसाठी चांगले दिवस आहेत. मुलांच्या शिक्षणावर लक्ष द्या, त्यांना मार्गदर्शन करा, पण त्यांची स्वतंत्रता महत्वाची आहे. अठरा तारखेला मुलांशी संबंधित आनंदाची बातमी मिळेल. प्रेमात संयम आणि समजूतदारपणा आवश्यक आहे. एकमेकांशी संवाद खुला ठेवा. गैरसमज होऊ नये म्हणून धैर्य आणि वेळ द्या. वीस तारखेनंतर प्रणयात जास्त गोडवा येईल. आरोग्याच्या बाबतीत पचन संस्था, स्नायू आणि मानसिक स्वास्थ्य यावर विशेष लक्ष द्या. जड आहार टाळा. योग किंवा साध्या व्यायामाचा सराव करा. अकरा आणि बावीस ऑक्टोबरला थोडा थकवा किंवा पचन समस्या जाणवेल. आर्थिक नियोजनामुळे कर्ज कमी होण्याची शक्यता आहे. नवीन गुंतवणूक करण्यापूर्वी सविस्तर विचार करा. सोळा तारखेला कर्जाशी संबंधित निर्णय घेणे टाळा. विरोधक किंवा नकारात्मक लोकांपासून सावध राहा. संयमाने बुद्धिमत्तेने स्थिती हाताळा. कामाच्या ठिकाणी स्पर्धा येईल, पण तुमच्या कौशल्यामुळे तुम्ही सहज यश मिळवू शकाल. एकोणतीस ऑक्टोबरला यशाची जास्त शक्यता आहे. नोकरी करणाऱ्यांसाठी वरिष्ठांचा पाठिंबा मिळेल. नवीन जबाबदाऱ्या स्वीकारा आणि आत्मविश्वासाने काम करा. चार व तेवीस ऑक्टोबरला वरिष्ठांचा पाठिंबा मिळेल. व्यवसाय करणाऱ्यांसाठी नवीन प्रकल्प किंवा संधी स्वीकारण्याची वेळ आहे. जोखीम घेताना सावधानगिरी बाळगा, पण नवीन संधीला नकार देऊ नका. एकोणीस तारखेला ऑफिसमध्ये तणाव जाणवू शकतो. ज्येष्ठ नागरिकांनी आरोग्याची काळजी घ्या. त्यांचा अनुभव आणि मार्गदर्शन कुटुंबातील निर्णय नीट घेण्यासाठी उपयुक्त ठरेल. तेरा व सव्वीस ऑक्टोबर रोजी आरोग्य तपासणीसाठी चांगले दिवस आहेत. तुमच्या कर्मावर लक्ष केंद्रित करा. सातत्यपूर्ण मेहनत आणि सकारात्मक दृष्टिकोन मोठ्या यशाची दारे उघडतील. दोन ऑक्टोबर पासून कामाची गती वाढेल. भाग्य तुमच्या सोबतच आहे, पण मेहनतीची आणि योग्य वेळेची साथ आवश्यक आहे. घरात नवीन वस्तू आणा, शुभ कार्य करा, यामुळे सकारात्मक ऊर्जा वाढेल. एक, सात आणि चोवीस ऑक्टोबर रोजी शुभ संकेत घेऊन येतील. ऑक्टोबरमध्ये आर्थिक लाभ होण्याची शक्यता जास्त आहे. सावधानगिरीने गुंतवणूक केल्यास तुम्हाला त्याचा अधिक फायदा होईल. परदेश प्रवासासाठी हा वेळ योग्य आहे, पण नियोजन आवश्यक आहे. शुक्रवार आणि सोमवार तसेच एक, सात, अठरा आणि चोवीस ऑक्टोबर हे दिवस तुमच्यासाठी अतिशय शुभ ठरणार आहेत. या दिवशी नवीन कार्य सुरू करणे फायद्याचे ठरेल.
पाच, अकरा, पंधरा, वीस आणि एकवीस ऑक्टोबर ह्या दिवसांना तणाव जास्त येऊ शकतो, म्हणून संयम ठेवा आणि निर्णय घेण्याआधी शांत मनाने विचार करा. ह्या महिन्यातील काही उपाय. शुक्रवारी लक्ष्मी पूजन करा, गुलाबी रंगाचे वस्त्र धारण करा आणि चांदीच्या वस्तूंचा वापर करा. हे उपाय तुमच्यासाठी अतिशय शुभ ठरतील. ऑक्टोबर महिन्यात घरात आनंदाचे वातावरण निर्माण होईल. सण उत्सव साजरे करा आणि कुटुंबासोबत वेळ घालवा. आता आपण ऑक्टोबर महिन्यातील सणवार बघूया आणि त्याचे तुमच्या राशीवर काय परिणाम होतील ते पाहूया. दोन ऑक्टोबर विजयादशमी, गांधी जयंती आणि सरस्वती विसर्जन. नवीन कामाची सुरुवात करण्यासाठी शुभ काळ. शत्रूवर विजय. कायदेशीर प्रकरणात तुमचं मत बरोबर ठरेल. विद्यार्थी वर्गांसाठी अभ्यासात लक्ष केंद्रित करण्याचा दिवस. तीन ऑक्टोबर पापांकुशा एकादशी. मानसिक शांतता आणि आत्मविश्वास वाढेल. नोकरीतील ताण कमी होईल. पार्टनर सोबतचा छोटा प्रवास शक्य आहे. सहा ऑक्टोबर रोजी शरद पौर्णिमा म्हणजेच कोजागिरी पौर्णिमा. घरात लक्ष्मी कृपा, कुटुंबासोबत स्नेह वाढेल. विवाहितांना प्रेमात गोडवा आणि आर्थिक स्थितीत सुधारणा होईल. दहा ऑक्टोबर करवा चौथ. वैवाहिक जीवन अधिक दृढ होईल. पती पत्नीमध्ये संवाद आणि विश्वास वाढेल. अविवाहितांना योग्य जोडीदाराच्या भेटीची शक्यता. तेरा ऑक्टोबर अहोई अष्टमी. मुलांशी संबंधित आनंदाची बातमी मिळेल. शिक्षण वा करिअरमध्ये मुलांची प्रगती. पालकत्वाबाबत जबाबदाऱ्या सांभाळताना समाधान. सतरा ऑक्टोबर रोजी रमा एकादशी. व्यवसायात भागीदारी आणि नवीन करार होण्याची शक्यता. कायदेशीर दस्तऐवज किंवा बँकेशी संबंधित कामे पूर्ण करण्यासाठी उत्तम दिवस. अठरा ऑक्टोबर धनतेरस. नवीन खरेदीसाठी शुभ, विशेषतः घर, वाहन, सोनं, चांदी यामध्ये गुंतवणूक फायदेशीर. घरात सकारात्मकता आणि आनंद. वीस ऑक्टोबर रोजी नरक चतुर्दशी. जुन्या तणावातून सुटका, मानसिक ऊर्जा वाढेल. कामाच्या ठिकाणी स्पर्धकावर मात करून तुमचं वर्चस्व प्रस्थापित होईल. एकवीस ऑक्टोबर दिवाळी, लक्ष्मीपूजन. घरात सौख्य आणि धनलाभ. व्यवसाय किंवा नोकरीत नवे मार्ग खुलतील. ज्येष्ठांचा आशीर्वाद लाभेल. बावीस ऑक्टोबर गोवर्धन पूजा. सामूहिक कामामध्ये यश. मित्रमंडळीत मान सन्मान वाढेल. शेतकरी आणि व्यापारी वर्गांसाठी फायदेशीर व्यवहार. तेवीस ऑक्टोबर भाऊबीज. भावंडाशी नातं अधिक घट्ट होईल. दुरावा कमी होईल. भावंडाकडून मदत मिळेल. पंचवीस ते सत्तावीस ऑक्टोबर छट पूजा. आरोग्यात सुधारणा, जुन्या आजारांपासून मुक्तता, घरगुती सौहार्द आणि शांतता वाढेल. तीस ऑक्टोबर रोजी गोपाष्टमी. व्यावसायिक प्रवासातून लाभ. ऑफिसच्या कामासाठी घे केलेला प्रवास यशस्वी होईल. नवीन ओळखी कामी येतील.
एकतीस ऑक्टोबर अक्षय नवमी. शिक्षण, गुंतवणूक आणि नवीन प्रोजेक्ट सुरू करण्यासाठी उत्तम दिवस. दीर्घकालीन योजना आखण्यासाठी सर्वोत्तम वेळ. हे होतं तुळ राशीचं ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचं राशी भविष्य. मित्रांनो, हे भविष्य तुम्हाला कसं वाटलं? आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.